झालेला प्रकार दयनीय पण रुग्णांनी रुग्णालयात स्वच्छता राखावी डॉक्टर किशोर कदम यांचे आव्हान कंधार ग्रामीण रुग्णालयात रुग्णांच्या अंगावर उंदीर फिरतानाचा व्हिडिओ संपूर्ण महाराष्ट्रभर वृत्तवाहिनीवर प्रकाशित झाला आहे परंतु ग्रामीण रुग्णालयात सफाई कामगार व्यवस्थित स्वच्छता ठेवत असतात पण यात रुग्णांच्या नातेवाईकांची देखील चुकी असते खाल्लेले अन्न सांडून त्यांची डस्टबिनमध्ये विल्हेवाट न लावता खाली फरशीवर टाकल्या जाते यामुळे उंदीर येत असतात रुग्णालयात जागोजागी उंदीर पकडण्याचे पॅड ठेवले आहेत परंतु उंदीर हे चकमा देत असतात त्यामुळे झालेला प्रकार हा अत्यंत दुर्दैवी आहे रुग्णांनी देखील काळजी घ्यावी असे ग्रामीण रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर कदम यांनी आवाहन केले आहे कुछ चुहे आए थे ऐसी न्यूज पूरे महाराष्ट्र में फैल रही है ये इसकी वजह क्या है आप क्या बोलना चाहते हैं बच्चे चुबे आए थे तो आ सकते। बस सब मरीज खा रहे, रहे। उससे घर में भी आते, आते। है बारी -बारी कुछ नहीं अच्छा ने आपको डॉक्टर यहाँ के ट्रीटमेंट अच्छी दे, दे रहे ना दवा दे रहे गोली दे रहे ग्लूकस चढ़ा रहे सब कर रहे अच्छा कर रहे खाना खाने भी दे रहे चुवे ने काटा बोल के पूरे महाराष्ट्र में ये न्यूज फैली हुई है

सर्वतो व्हायरल होत आहे याबद्दल आपण काय सांगणार झालेला जो व्हिडिओ आहे काल एका पेशंटच्या अंगावर जो उंदीर फिरत होता त्याचा जो व्हिडिओ व्हायरल झालेला आहे तो निश्चितच खेदजनक आहे पण जेव्हा जिल्हा रुग्णालयात हा प्रकार घडला होता आणि आम्हाला जिन्ना शल्यचिकित्सका करून सूचना आलेल्या होत्या त्यानुसार आम्ही उंदरांचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी माऊस ट्रॅप असतील किंवा माऊस स्टिकिंग पॅड असतील ते, ते आम्ही ठेवले होते आणि सक्षत आमचे स्वच्छता कर्मचारी जे आहेत ते दररोज दोन ते तीन वेळेस शिफ्टनुसार अगदी व्यवस्थित स्वच्छता करतात पण काही कधी असं होतं की पेशंट काही जेवतात आणि अन्न अन्न टाकून देतात डस्टबिन त्यांच्याकडून दुर्लक्ष होतं आणि सोडून दिले जाते ते अन्न खाण्यासाठी हे उंदीर आलेले असण्याची शक्यता आहे तरी पण आम्ही आता इथून पुढे जास्तीत जास्त काळजी घेऊ उंदराचे टॅप बसवलेले आहेत उंदराचे पिंजरे वगैरे ठेवलेले आहेत आणि सर्व स्वच्छता स्वच्छतेचा आम्ही आढावा घेतलेला आहे आणि सगळ्या कर्मचाऱ्यांना सूचना केलेल्या आहेत की जेणेकरून हा उंदराचा प्रादुर्भाव येत्या काळात निश्चितपणेच टाळला जाई तो नाही नाही रुग्ण आपल्या कनदार शहरातीलच होता आणि तो थोडा मानसिक रुग्ण असल्यामुळे त्याला थोडस ते संवेदना झालेली नाही उंदराची नाहीतर सहसा उंबीर अंदावर पेशंटच्या चाललं तर पेशंट तो पण शांत बसत नाही पण तो थोडा सायकॅट्रिक पेशंट असल्यामुळे त्याच्याकडून पण ते दुर्लक्ष झालं आणि तो पेशंट हा कंधार शहरात यानंतर आपण रुग्णांची कशा प्रकारे काळजी घेणार आहोत आणि त्यांना जो प्रकार झालेला आहे ते या जनतेला काय सांगणार आमचे आम्ही आमच्या स्तरावर आमच्या सर्व कर्मचाऱ्यांना स्वच्छता कर्मचाऱ्यांना स्टाफ नर्सना आणि डॉक्टरांना स्वच्छतेबाबतीत आणि स्वच्छता पाळण्याच्या बाबतीत सूचना दिलेल्याच आहेत पण पेशंटलाही माझं एक आव्हान राहील की त्यांचे जे अन्न पदार्थ ते आणतात आणि उरलेलं जे आहे ते त्यांनी तिथे ठेवलेल्या डस्टबिनमध्येच टाकावं इतरत्र पळू देऊ नये खाली कचरा साठवू देऊ नये आणि थोडीशी स्वच्छतेची काळजी त्यांच्याकडून घेतली जावी हीच माझी अपेक्षा आहे